अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुम्हालाही पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येत असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकेत तुम्हाला मिळत आहेत. बघा, आपल्या आयुष्यामध्ये ना दररोज काही ना काही गोष्टी घडत असतात. त्या गोष्टी कधी कधी तर दररोज घडत असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे त्याच्यामागे काहीतरी संकेत असतात. कुठलीही गोष्ट ही कुठल्याही कारणाशिवाय घडत नसते. म्हणजे ठरलेलं असतं की आपल्या आयुष्यात ही गोष्ट घडणार आहे, त्याच्यामागे काहीतरी संकेत त्या गोष्टी आपल्याला देत असतात, पण आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. आपण कधी विचार करतो का की ही गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये सतत का घडत आहे? बघा, जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं, पण ते का होतंय या गोष्टीचा आपण कधीच विचार करत नाही. आपण इन डिटेलमध्ये कधीच जात नाही, पण काहीतरी त्या गोष्टींमागे संकेत असतो. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये देवांची व्यवस्थित सेवा करत असाल, देवावरती विश्वास असेल, उपाय करत असाल, तुम्ही पारायण करत असाल, तुम्ही अगदी श्रद्धा देवांवरती ठेवत असाल ना, तर बघा कधी कधी ना आपल्याला कुठल्या ना कुठल्या गोष्टीतून काही ना काही संकेत मिळतात, किंवा कधी आपल्याला पुढे काय घडणार आहे या गोष्टीचे संकेत मिळतात, किंवा ती गोष्ट घडणार आहे, घडतीये, काही ना काहीतरी गोष्ट आपल्याला आयुष्यामध्ये घडते की ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्या आयुष्यात काय चाललंय किंवा पुढे काय होणार आहे. आणि कधी कधी काय होतं, ते संकेत आपल्याला योग्य वेळेमध्ये कळतात आणि कधी कधी वेळ निघून गेल्यानंतर सुद्धा कळतात. कधी कधी काय होतं बघा, लहान मुलं असतात ना, ते नकळत काहीतरी बोलतात, पण त्यांच्या बोलण्यामागे पण संकेत असतो. कधी कधी ते पुढे काय घडणार आहे, एखादी चांगली गोष्ट, वाईट गोष्ट ती त्यांच्या मुखातून बोलली जाते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. एक लहान बाळ आहे म्हणून आपण ते सोडून देतो. पण जेव्हा हीच गोष्ट खरी ठरते दोन तीन दिवसांनी का होईना, तेव्हा आपल्याला कळतं की खरंच आपल्या घरातील एक लहान बाळ असं बोलत होतं, पण आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो. ठीक आहे, आता वाईट गोष्ट जरी घडली तरी ती घडण्यामागेही काहीतरी संकेत लपलेला असतो, किंवा त्याच्यामागेही आपलं काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून ती गोष्ट घडलेली असते आणि त्याची सुरुवात तिथून झालेली असते. त्यामुळे बघा, कधी कधी ना काही संकेत हे आपल्याला देव देतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये ना खूप वाईट घडतं, पण ते वाईट घडण्यामागे पुढे चांगलं घडणार आहे. पण कधी कधी कसं होतं ना की ही वाईट गोष्ट जी घडणार आहे त्याचे संकेत मिळूनही आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. पहाटे तीन ते पाच या वेळेमध्ये जर तुम्हाला जाग येत असेल तर त्याचे काय संकेत असतात? जर पहाटे तीन ते पाच मध्ये तुम्हाला जाग येत असेल तर दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे असा त्याचा अर्थ आहे. जाग ही आपल्याला कधी कधी दैवी शक्तीमुळे पण येते, पण कधी कधी आपण झोपेतून काहीतरी आवाज येतो, मग खडबडून आपण उठतो, किंवा मग आपण अलार्म लावून उठतो, ते म्हणत नाही मी. पण जेव्हा समजा आता आठवडा आहे आपला, आठवड्यातले निदान चार पाच दिवस जरी तुम्हाला तीन ते पाच या दरम्यान काहीही न करता मनाने जाग येत असेल, तुम्ही दचकून उठात उठत असाल तर दैवी शक्ती तुमच्यासोबत असते. तीन ते पाच हा जो टाईम आहे तो ब्रह्ममुहूर्त आहे आणि ब्रह्ममुहूर्तावरती आपण कुठलीही गोष्ट मॅनिफेस्ट केली तर ती आपल्याला मिळते. म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर केलेली कुठलीही सेवा, कुठलंही पारायण, कुठलंही उपाय शंभर टक्के आपल्याला फलित होत असतो. आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये जे बोलतो, जे विचार आपण करतो तेच आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात.
त्यामुळे बघा, बरेचसे जण सांगतात की तुम्ही सेवा करा, पारायण करा, उपासना करा, उपाय करा, ब्रह्ममुहूर्तावरती करा. तुम्हाला जर एखादी मॅनिफेस्ट गोष्ट करायची असेल तर ते तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये करा किंवा तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ना त्या गोष्टीसाठी प्रयत्न करा, ते तुमचं काम नक्कीच होतं. इतकी ब्रह्ममुहूर्तामध्ये ताकद असते. आणि ब्रह्ममुहूर्तावरती आपण जेवढं सकारात्मक बोलू, जेवढे पॉझिटिव्ह विचार करू किंवा जे आपल्याला आपल्या आयुष्यात हवं आहे ते आपण मॅनिफेस्ट केलं तर ते मिळतं. ज्या व्यक्तींना खरंच देवाचं खूप वेड असतं किंवा देवाच्या खूप सेवा करतात किंवा जरी देवाच्या सेवा करत नसतील तरी तो व्यक्ती मुळातच खूप सकारात्मक असेल. तो कोणाच्याही देण्याघेण्यामध्ये पडलेला नसतो, तो फक्त आपलं आपलं करायचं, आपल्यामध्ये खुश राहायचं असा असतो. मग तीन ते पाच या वेळेमध्ये तो अलार्म लावून दररोज उठतो, योग करतो, मेडिटेशन करतो, त्याचप्रमाणे व्यायाम, एक्सरसाइज करणार किंवा मग कुठल्या तरी देवाच्या सेवा करणं, बुक रीडिंग करणं, अशा ज्या गोष्टी आहेत किंवा आवडीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्यामध्ये मन रमवणं किंवा या गोष्टी करण्यासाठी तो ब्रह्ममुहूर्तावरती उठतोच उठतो, सकारात्मक राहतो. या गोष्टी बघा बऱ्याचशा व्यक्ती करत असतात. पण हे सर्व न करतासुद्धा ज्यांना म्हणजे आपोआप जाग येते, कसलाही अलार्म नाही, कसलाही आवाज नाही, पण तीन ते पाच मध्येच जाग जाग येते, तर त्यांच्यासोबत दैवी शक्ती असते. त्यामुळे जर तुम्हाला पहाटे तीन ते पाचमध्ये जाग येत असेल ना तर तुम्ही खूप नशीबवान आहात. हा एक आपल्यासाठी शुभ संकेत असतो. बघा, तीन ते पाच ही जी वेळ आहे ना ती अतिशय शांततेची वेळ असते. कसलाही कुठेही गोंगाट नसतो, कोणी शेजारी पाजारी आपल्या जागं नसतं, एकदम सगळे शांत असतात. बघा, कितीही रहदारीची जागा असेल ना तरीसुद्धा तिथे इतकी शांतता असते. फक्त वातावरणामध्ये खूप छान गारवा असतो, सकारात्मकता आपल्याला जाणवते आणि फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकायला मिळतं. पण त्या पक्ष्यांच्या किलबिलाटामध्येही आपल्याला खूप सकारात्मक, खूप पॉझिटिव्ह वाटत असतं. इतकं फ्रेश आपल्याला वाटतं की आपल्याला असं वाटतं दररोज या वेळेमध्ये आपण उठावं, काहीतरी आपल्या आवडीचं करावं. इतकं म्हणजे तीन ते पाच ही जी वेळ आहे ना ती खूप शुभ आणि प्रभावी वेळ आहे. तीन ते पाचमध्ये पडलेली जी स्वप्न आहेत ना ती पण आपली काही कालावधीनंतर खरी ठरतात. मग आपल्याला आठवतं की खरंच माझ्या स्वप्नात मी हे पाहिलं होतं. खरंच ते व्यक्ती खूप नशिबान असतात की त्यांना ऑलरेडी सर्व संकेत मिळालेले असतात, दैवी शक्ती त्यांच्यासोबत साक्षात असते. त्यामुळे बघा, आणि काही व्यक्तींचं तर असं असतं ना की रात्रीचं खूप वेळ ते लेट नाईट जागत असतात, बाराला झोपतात, एकला झोपतात, पण तरीसुद्धा त्याच वेळेमध्ये त्यांना जाग येते, तेही कसल्याही अलार्मशिवाय, कसल्याही आवाजाशिवाय. खरंच ते व्यक्ती खूप नशीबवान असतात. आपल्याला काय होतं, या वेळेमध्ये जाग येते पण आपण पाच मिनिटे जागतो आणि परत झोपून जातो. असं करू नका. या वेळेचा सदुपयोग करा, कारण तुमच्यासारखी नशीबवान व्यक्ती ही प्रत्येकच जण असू शकतं असं नाही. या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, तुम्ही देवाच्या सेवा करा, तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही योगा करा, तुम्ही वॉकिंगला जा, तुम्ही एक्सरसाइज करा, तुम्ही मेडिटेशन करा. कुठल्याही आवडीच्या गोष्टीमध्ये तुम्ही मन रमवा की जेणेकरून तुम तुम्हाला जी मिळालेली ही शुभ वेळ आहे, प्रभावी वेळ आहे, जी ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे, यामध्ये तुम्हाला जाग येते तर काहीतरी तुमच्याकडून देवाला करवून घ्यायचं आहे, काहीतरी देव तुम्हाला संकेत देत आहे आणि या वेळेचा सदुपयोग तुम्ही करायला सुरुवात करा. मग बघा तुम्हाला काही ना काही संकेत देव नक्कीच देतील.
परत उठून तुम्ही झोपलायत ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. वेळेमध्ये आपण जे पण काही करू ना ते आपल्याकडे शंभर टक्के त्याला त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. मग ते सेवा असो किंवा आपण शरीरासाठी काहीतरी करतोय किंवा आपलं मन रमवण्यासाठी काहीतरी करतोय, कारण कुठलीच गोष्ट ही विनाकारण नाही, तर त्यातून काही ना काहीतरी आपल्याला मिळतच असतं. म्हणजे जसं की आपण योगा केला तर तो आपल्या शरीरासाठी फायद्याचा आहे, सेवा केल्या तर त्याचं पुण्यफळ आपल्याकडे प्राप्त होणार आहे, आपल्या इच्छा पूर्ण होणार आहे, जे पॉझिटिव्ह आपण विचार करणार आहोत तेच आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये त्या वेळेचा सदुपयोग करून घ्या. ज्या व्यक्तींना त्यांच्या आयुष्यामध्ये दररोज लवकर उठतात, त्यांचं प्रॉपर रुटीन असतं की योगाच करायचा, बुक रीडिंग करायचं, सेवा करायच्या, लवकर उठून जे लोकं करतात ना म्हणजे सर्व काही व्यवस्थित, त्यांच्या आयुष्यात तुम्ही बघा ते कधीच कंटाळलेले दिसत नाही, ते कधीच स्ट्रेसफुल नसतात. म्हणजे कितीही तुमच्या आयुष्यामध्ये काम असू द्या, कितीही स्ट्रेस असू द्या, पण ते नेहमी फ्रेश असतात. म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या व्यक्तीकडे बघून की या व्यक्तीला दिवसभर किती काम असतं, तो दिवसा झोपतही नाही, तो सतत काम करत असतो, पण तो किती फ्रेश असतो, सदैव त्याच्या हा चेहऱ्यावरती हास्य असतं. असं व्यक्ती बनायचा असेल ना तर तुम्ही खरंच या वेळेचा खूप छान असा उपयोग करा. या वेळेमध्ये उठल्यामुळे तुम्हाला निसर्गाचाही पुरेपूर आनंद घेता येतो. बघा, मेडिटेशन करण्यासाठी किंवा ज्या व्यक्तीला खूप स्ट्रेस आहे ना त्याला मेडिटेशन करायला सांगतात. मेडिटेशन करण्यासाठी तुम्हाला यूट्यूबला मेडिटेशनसाठीचे ते सॉंग्स असतील किंवा पक्ष्यांचा किलबिलाट असतो, असे जे म्युझिक असतात ना किंवा बॅकग्राऊंडचे इन्स्ट्रुमेंटल असतात ते तुम्ही ऐकून मेडिटेशन करता. पण हे करण्यापेक्षा जर तुम्ही या ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर वातावरणामध्ये पहिल्यांदा खूप गारवा असतो, आजूबाजूला खूप शांतता असते, वातावरणात एक वेगळी सकारात्मकता असते, फक्त आपण जागे असतो, पक्ष्यांचा किलबिलाट असतो आणि याच्यासारखी मेडिटेशनसाठी जागा कुठलीच नसू शकते. त्यामुळे पुरेपूर या गोष्टीचा उपयोग करून घ्या. शास्त्रात सांगितलेल्या का ज्या गोष्टी असतात ना त्या त्यांच्यावरती काही जणांचा अजिबातच विश्वास नसतो, पण शास्त्रात सांगितलेल्या गोष्टी कधीही खोट्या नसतात, त्या खऱ्याच असतात. त्यामुळे ज्यांना विश्वास ठेवायचा आहे ते तर नक्कीच ठेवतील. जर तुम्हालाही तीन ते पाच या वेळेमध्ये जाग येत असेल तर स्वामी तुम्हाला काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न करतायत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या वेळेचा सदुपयोग करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.